हॉस्पिटलमध्ये परंतु काही बातम्या बाहेर यायला लागल्या ते निवडणुकीबद्दल असं सांगितलंय मी तसं सांगितलंय किंवा कोणाची स्तुती करतोय याची करतोय त्याची करतोय असा अजिबात काय नाहीये आता हे काय याला राजकीय लोकांना काय यांना एक बदेक डोके झाले त्यांचे ते संभ्रम बसले तुम्ही नाकारक शब्दाचा गैरअर्थ करते फक्त शब्दाचा गैरार्थ काय यांचं काय म्हणणं हे दरांगे पाटील म्हणले महायुती आणि आघाडी आपल्यासाठी सारखेच हे हसत म्हणतोय मी नाही का आपण हसत उडून लावल्यासारखं नाही म्हणत त्या एखाद्याला ते हो आमच्यासाठी महायुती आघाडी सारखेच येत कारण त्या म्हणण्याचा अर्थ असा आहे महाविकास आघाडी आणि महायुती सारखे जेती म्हणण्याचा उद्देश माझा असा होता की हे सारखे यांनी आमचं दोघांनी वाटूल केलेलं आहे दोघांनी पण दोघं दोघांसाठी तर मी आज न दोन महिन्यापासून म्हणतोय माय बाप मराठ्यांना दोन महिन्यापासून या दोघांनी काय कल्याण केलं आपण दोघांनी वाटोळ केलंय फक्त मी हे सांगतोय प्रामाणिकपणानं की मी या निवडणुकीत नाहीये त्यामुळे मी कोणाला पाठिंबा देऊ शकत नाही ना मी कोणाला भारा आमदू शकतो ना कोणाला पाठिंबा आहे नाही दोन्ही नाही म्हणू शकत ना आपण कोणी अपक्ष उभा केला आहे कोणाला पाठिंबा दिला मी फक्त एवढं प्रामाणिक मतानं माझ्या समाजात सांगितले सगळ्या सोय्याच्या अंमलबजावण्याच्या बाजून कुणबी आणि मराठा एकच या बाजून जो राहील त्याला सहकार्य करा मग तुम्ही कोणालाही करा असं मी प्रत्येक वेळेस सांगितलेलं आजच नाही कोणालाही करा कोणालाही पाडा पण ह्यावेळेस असं पाडा की मराठ्यांच्या मताची ताकद दिसली पाहिजे मराठ्याला इथून पुढं मराठ्याच्या मताला भेले पाहिजे कोणालाही पाडा पण आपल्या सगळ्या सोयऱ्याच्या बाजून असणाऱ्याला मदत करा जेवढी देईन त्याला मदत करा जो तुम्हाला योग्य वाटतोय की हा सगळ्या सोयऱ्यांच्या बाजूने आहे याला करायचं तुम्ही त्याला करा ही निवडणूक मी समाजाच्या जोरावर सोडलेली जीवावर सोडलेली हे मी प्रामाणिकपणा आज मी पाहिल्यापासून सांगतो मी बोलता बोलता म्हणलो आमच्यासाठी नाही बोलता बोलता म्हणलो महायुती हसत हसत झालेला दोष महायुती आणि आघाडी आमच्यासाठी सारखेच मला असं म्हणायचं होत महायुती आणि आघाडी हे आमच्यासाठी सारखेच याचा अर्थ आहे दोघांचे दोघही सारखे यांनी वाटलं केलं आमचं कुणीच ने कल्याण केलेलं दोन्ही आरामखोरेस आले हे त्यांनी दोघांनी माझ्या माय बाप मराठीचं सत्तर वर्षापासून वाटलं केलं फक्त त्या शब्दाचा शब्द प्रयोग केला भ्रम निर्माण करायचा म्हणजे पाटील म्हणले जरा पाटील म्हणले मग चांगली आहे आणि महाविकाशी आघड आहे आणि त्यांना मग धानकार दोघाला एकदा मग धानकारा मग राहिली अरे तुमच्या का डोके सळलेत का बधीर झालीत काय राजकारण तुमच्या डोक्यात घुसले काय फेक आयडिया तुमच्या काय छापून आणताय तुम्ही दैनिकावर बी आणि त्याच बातम्या राजकीय लोक आता व्हायरल करायला माझे की मी म्हणलोय महायुती चांगली आहे महाविकास आघाडी चांगली मग दोन्ही चांगले तुम्ही दोन्हीला मतदान करा म्हणून का मरा कोणाला तरी या वाईट म्हणाल ना मी या भूमिकेत आहे सध्या की मी राजकारणात नाही त्यामुळे मी समाजाला सांगितलं तुम्ही कोणाला मदत करा कोणाला सहकार्य करा पण सगळ्या स्वराच्या अंबोल बजांच्या बाजूने जो असेल जो मराठा आणि कुंबी एकच या कायद्याच्या बाजूने असेल त्याला यावेळेस मराठ्यांनी सहकार्य करा पुन्हा एकदा सांगतो भ्रम निर्माण करू नका करणाऱ्याने करणाऱ्याचे नाव येणारे कुठं चालून तुझ्या नेत्याला बी गरज आहे पुढे चालून तुलाही गरज आहे तू जर असलेल्या काड्या कळशील कसला एखादा भगार नेता निवडून आणण्यासाठी माझ्या समाजात काही सम्रसरशील तर तुला सुद्धा पुढे मराठ्यांच्या दारात जायचंय पुढं तुला जिल्हा परिषद आहे पंचायत समिती आहे तू सरपंच आहे तो हा नेता आमदार केला गेला त्याला त्यामुळं खोटे संभ्रम निर्माण करू नका नाटक पसरू नका मी उघडलेली का का काय केली हे तुम्हाला विधानसभेला सांग मी काय म्हणलोय त्या हसण्यावर आपल्या ग्रामीण भागात सहज म्हणलं जात या खाद्याला जाणून बुजून म्हणलं ते हा ते होय महाविकास आघाडी बी महायुती बी सारखेच येते हे बोललं जात किंवा आपण म्हणतो ते दोघं खूप चांगले आहेत याचा म्हणण्याचा अर्थ असा आहे की महायुतीनं सुद्धा महाविकास आघाडीला सुद्धा हे दोन्ही आम्हाला सारखेच येत याचा अर्थ असा आहे की दोन्हीनं आमचं वाटोळ केलेलं याकाने के आमचं कल्याण केलेले आहेत सत्तर वर्ष झालं माझ्या गोरगरीब करोड मराठी लेकर गोर यांच्या लेकरांचा वाटो केल्याने आमच्या गोरगरीबांच्या लेकराचं रक्त पेरे ले। आमच्या लोकांच्या जीवार मोरे झाले ते सगळे आमदार मंत्री खासदार आणि आम आमच्याच लोकांना लो फोटे गुन्हा दाखल करायला लागले हल्ले करते सगळेच सत्तर वर्षात आम्ही म्हणून अन्याय आणण्याच सहन करतो महाविकास आघाडी चांगली नाहीये आणि महायुती चांगली नाहीये हे दोन्ही सारखेच आहेत त्यांनी आमचं पूर्व उद्भव वाटलं केलेलं समाजाचं म्हणून माझा समाज एक झालाय आम्ही लढून लढून आम्ही लढून लढून हे समाजाला मिळवून दे आम्ही रक्त झालोय आजही मी का में। में माई माई ले ले। काला सुस्थ झालोय मला माझं शरीर उपोषणामुळे साथ देत नाही आणि मी समाजाशी कधीच खोटं बोलत नाही कारण मी समाजाला मायबाप मानलेले त्या नाही खोटं बोलत मी कधी आणि दुमपुरचे आहे काळात मी माझ्या समाजाच्याच बाजून राहणार आहे मी कोणाची स्तुती नाही करणार ना महायुतीचे नाही करणार ना महाविकास आघाडीची आणि मी माझ्या मराठा समाजाला सहा कधीच म्हणलो नाही की महायुतीला मतदान करा का महाविकास आघाडीला करा हे दोन्ही सारखेच आहेत फक्त मी यावेळेस एवढं सांगितलं की आपण निवडणुकीत नसल्यामुळं तुम्हाला पर्याय नाही माझ्या मराठा समाजाला पर्याय नाही मतदान करायला तर मग तुमच्या बा तुमच्या अंगावरती ही निवडणूक सोडून दिली तुमच्या खांद्यावर समाजाची जबाबदारी सोडून दिली तुम्हाला ज्याला निवडून आणा त्याला आणा ज्याला पाडायचं त्याला पाडा पण सगळ्या सोयांच्या अंमलबजावणीच्या बाजूला जो असेल मराठा आणि कुंडी एकच हे या कायद्याच्या बाजूला जो असेल त्याला तुम्ही सहकार्य करा पण मताची ताकद दाखवा तुमची एकजुटीची मराठ्यांची भीती पण मराठ्यांच्या मताची भीती नाही यावेळेस इतकं ताकद न पाडा त्याचं पाच पिढ्यातील कवाचं बांधायला राहिलं पाहिजे इतक्या मराठीच्या मताची भीती वाटली पाहिजे मी केले तरी समाजाचं लेकर मोठे व्हायच म्हणून जावतो आणि मी असं म्हणाल का महायुती आणि महाविकास आघाडी दोन्ही सारखेच येत त्यांना मतदान करा आणि दोन्ही चांगले तर दोन्हीला कस काय करा म्हणा समाजाने दोन्ही कस काय करायचं मग या तरी म्हणून भाऊ म्हणायचं तर याला कर नाही याला कर दोन्ही सारखेच चांगले आहेत महायुती चांगली आहे महाविकास आघाडी चांगली आहे दोन्ही सारखेच येत मग मराठी मतदान नेमकं बरा दोन्ही चांगले म्हणलं ते म्हणण्याचा अर्थ असा आहे की महाविकास आघाडी आणि महायुती हे दोन्ही सारखेच आहेत या दोघांनी आमचं वाटोळ केलं त्याचा अर्थ असा आहे मी मूठ खोलली का खोलणार हे थोडे दिवस थांबावना तुम्ही तुम्हाला कळन मराठ्यांची मूठ काय असते मी नाही याच्यात म्हणून तुम्ही काड्या करायला वेळ मिळाला तुम्हाला खोटा प्रचार पसरायला तुम्हाला वेळ मिळाला पुणेवंत पाटला कावा मेकावा सांगितलाय मला सांगितलंय कुणीमध्ये पाठलाचा मला पाठिंबा आहे अरे माझ्या समाजाचं कमून वापर करून त्याचा वाटोळा करता तुम्ही तो आहे ताकतेवर उभारा मी सांगितले कोणाला उभारायचे अधिकारी तुम्ही तुमचे राहा पण समाजाचं आंदोलनाचा फायदा घेऊ नका समाजात वाटो होईल तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही एकटे सुधारता तुम्ही खासदार होता नाही तर पडता तुमच्यासाठी माझ्या मोठ्या करून भर आणचा तिथं आठवळा करता तुम्ही तुमच्या ताकतेवर लढा निवडून या पडा आम्हाला काय गेले करून पडा तिकडे नाही तर निवडून या आम्हाला काय दिले गेले मला विनाकारण त्रास देऊ नका कारण मला बोलता येत नाही मला तोंड आहे मी आजारी मला त्रास शिकू माझं शरीर या उपोषणामुळे ना मला नाही साध्य तरी मी मरायला घेत नाही रोज माझ्या मराठ्यांच्या समाजाच्या दारात मी आशीर्वाद घ्यायला जातो समाजाला जागृत करतोय आपल्या सगळ्या स्वयंची अंमलबाजून ही आचारसंहिता मिळाल्यावर करायची नारायणगडाचा कार्यक्रम आपल्याला करायचा आहे आठ जीवचा हे सांगतोय मी मी प्रामाणिकपणाने सगळ्याला सांगितलंय त्यामुळं माहा माहा ते बोलण्याचा अर्थ ते महाविका महायुती आणि महाविकास आघाडी चांगलीसाठी म्हणण्याचा उद्देश असा आहे की ते हसत म्हणलं जातं माणूस लय चांगले रणवती दोन्ही मी लय खास मुख्य घ्यायला लगेच येत ते शबसकी दिली पाहिजे त्यांना ते म्हणण्याचा अर्थ आहे त्याचा अर्थ लगेच जोडून टाकला मी काय म्हणलो महायुती आणि महाविकास आघाडी चांगली आहे त्यांना मतदान करा काय तुम्ही बे झाला राजकीय स्वार्थासाठी काय संभ्रम पसरायला लागला महाराज एवढा गेला होय तुम्ही किती लिहिलं तर त्याचा संभ्रम पसरत नाही त्याचा म्हणण्याचा अर्थ असा आहे की दोन्हीने आमचं वाटलं गेलेले सत्तर वर्षापूर्वी चाळीस पंचाळीस वर्ष काय दिलं नाही त्या आघाड्या का फगाड्या येईन तर काय दिलं सात महिने झालं माझा माय सांगा करोड रस्त्यावर आई भेन रस्त्यावर तुम्ही बोललं सरकारला लाज वाटायला पाहिजे आपल्या राज्यातल्या आई भेन रस्त्यावर पाच पाच वर्षाचे लेकर बिगरचे आपल्या जे आरक्षण मागत येणायला पाहिजे त्यांचा अपमान येईला तडी पार करायला लागली करा लाग ती हल्ले करायला लागले पहिले तसले त्यांनी होत सोळा सतरा टक्के आरक्षण आमचं ते घालून बसले त्यानंतर कोणचं काय केलं हे फक्त यावेळेस नसल्यामुळं हे संभ्रम पसरायला लागले मी कोणाला चांगलं म्हणतोय कोणाला वाईट म्हणतोय असं बोलून दाखवायचे त्यांना फक्त त्यांना त्यांची संभ्रम करून बाजू मारून न्यायचे मराठ्यांना पुन्हा एकदा स्पष्टपणा सांगतो यावेळेस माझा राजकीय मार्ग नसल्यामुळे मी यावेळेस नाही त्यामुळे मी तुम्हाला कोणतं मार्गदर्शन करू शकणार एक दुसरं मी कुठलाही अपक्ष पक्ष उभा केलेला नाही मी कोणाला पाठिंबा दिलेला नाही कोणी गणेमेकाव्याने उभा केलं म्हणत असं गणेमेकावे प्रयोग करत नाही मी जे भाषणात बोलतो ते जीवनात माझ्या जनरल मी ठेवतो हो। जीवनात सुद्धा जनरल एक बोलतो घरी एक बोलतो असं तुम्ही कधीच करत त्यामुळे कर। कोणाला पाठिंबा द्या ना महाविकास आघाडीला मी पाठिंबा ना मग आयुतीने द्या यावेळी स्पष्टपणा सांगतो मी समाजाच्या जीवावरती जी। ही निवडणूक सोडून दिलेली तुम्ही कोणालाही मतदान करा मला देणं घेणं नाही कोणालाही फक्त तुमच्या लेकराच्या बाजूने असला पाहिजे कारण मी तुमच्या लेकराच्या बाजूने तुमचे लेकर मोठे व्हायेत म्हणून तुमच्या लेकराच्या बाजूने तो असला पाहिजे सगळ्या सोऱ्याच्या अंमलबजावणीच्या बाजूने मराठा आणि कुंती एकच कायद्याच्या बाजून असला पाहिजे तो बोलला पाहिजे नंतर त्याला तुम्ही सहकार्य करा आता मग तुम्हाला कोणाला तरी आहे फक्त काहीतरी आठ घालायची मग करायची मोठं कोणालाही आता साथ द्यायची नाही अजिबात मोठं करायचं नाही आता पाडण्यात सुद्धा खूप मोठा विजय हो बाजरावाचं काय पाडण्यात लय मोठा विजय मग ज्याला पाडायचं त्याला पाडा टाकते ना पाडा मताची भीती वाटली पाहिजे मूठ उघडी काढलेली तुम्हाला मराठीचे मूठ काय असते ना तुम्हाला विधानसभेत दाखेल मराठीचे मूठ काय असते त्याच्यात मैदानात मी माझ्या समाजसेवे स्वतः आहे मी राजकारणात नाही जाणार मी उभा पण माझा समाज मी देणारा बनवून आहे आणि माझ्या समाजावर या अन्याय केला मी सहन करणार मराठ्यांना अजिबात कोणाला घाबरायची गरज नाही कोणालाच पाहायला वाजत नाही माझ्या मराठी कोणाच्या पाय पडायची गरज नाही कोणाचा पाय भेलून घ्यायचा खंबीर तुम्ही माझ्या पाठीशी वारा मी तुमच्या पाठीशी आज बात अन्याय सहन करत नाही मी समजा अन्याने होऊन जवळ जीवन देतो अन्याय नाही होत हे संभ्रम कसे देत तुम्ही नाकार संभ्रमात राहू नका तुम्हाला जे करायचं ते करा फक्त तुमच्या लेकराच्या सगळ्या सोयाचा अंमोल बाजून ते आखला पाहिजे पहिल्यापासून माझं हेच म्हणणं ना आत्ता आहे तेच आणि त्याने ज्या बातम्या लिहिल्यात त्याचा अर्थ त्योच होतो त्याचा पण अर्थ त्योच होते महायुती आणि महाविकास आघाडी आमच्यासाठी सारखेच ही जी बातमी लावली त्याचा अर्थ किच होतो हे दोन्ही आम्हाला सारखेच येत दोघांनी आमचा कार्यक्रम केलाय दोघांनी आमचं वटोला केले फिले आमच्या पोराच्या मुर्दे पाडण्याचं काम या दोघांनी केलंय त्याचा पण अर्थ किच आहे फक्त व्हायरल करणारे त्याचा अर्थाचा गैरअर्थ करून वेगळी बातमी पसरायला लागली कुठं मुठं उघडी नाही झाकली नाही झाकली की उघडी तुम्हाला विधानसभेत सांगतात ठेव हो। मायच तुम्ही कुठं जात नाहीत माझ्या समाजाचं मी जिवंत आहे जाणार माझी तब्येत सुद्धा आता बरी आहे त्रास आहे मी आता ऍडमिट आहे संभाजीनगरला तब्येत बरी आहे त्रास सुरू आहे आणखी पण बरी आहे उपचार सारखे सुरू आहेत कालपासून सारख्या सलायन बंद आहेत एक अर्धा घंटा सुद्धा सलाईन बंद नाहीये गोळ्या औषध बंद नाही सगळं सुरू आहे माझं शरीर उपोषणामुळे मायबाप मराठ्यांना मला नाही सारे मला इतका त्रास होतोय कधी माझं अंग गाठ पडतय तर कधी गरम होतो पण मी चेहऱ्यावर माझ्या कधी येऊ देत नाही मला किती त्रास माझ्या समाजाला ते वाईट वाटत म्हणून मी माझ्या चेहऱ्यावर शिव देत नाही हडकं पण दुखतेत पायाचे दुखतेत मांड्याचे दुखतेत कधी कधी रात्री अचानक माझी शिर पण पायाचे टाकते माझं पूर्ण अंग दुखत तरी मी समाजासाठी रात्र दिवस बाहेर मी मरायला भेत नाही आणि मी कोणाची स्तुती करायला मोकळा नाही त्याच्यासाठी मी जीवची बाजी लिहून लागलेल नाही दोन वेळेस मरणाच्या दाडातून बाहेर आणले यांच्या उमेदवाराच्या यांच्या स्तुती करायसाठी आंदोलन बांधणी केले मी माझ्या जातीची स्तुती करतो माझ्या जातीच्या अंगावर आलेलं संकट मी जेवतो मी जीवंत इथंवर महाराष्ट्र समाजाची जागा फाटका नाही करणार यांनी मला हजारो करोड रुपये जरी दिले तरी मी तुमच्याशी गदारी नाही करू त्याला ठुकरून लावतोय मला गरज नाही कशी कोणी पद दिले मला उद्या सकाळी मी म्हणलं कुणी तुम्हाला एखादा मंत्री करतो उद्या सकाळी तुमच्या दारात देऊ तरी मी त्याच्यावर लात मारतो मला गरज नाही माझ्या समाजामुळे मी तुमच्या सगळे संकट झाला निभाय फक्त या उपोषणामुळे माझं शरीर मला साथ देत नाहीये तरी मी लढत राहतो या सगळ्या बातम्या पसरायला लागली त्याचा अर्थच असा होता की पुन्हा सांगतो महा युती आणि महाविकास आघाडी आमच्यासाठी सारखीच याचा अर्थ पुढा असा होता की जे सारखीच आहे ती दोघांनी आमचं वटोळं केले आहे त्याचा अर्थ असा पण त्याचा अर्थ दुसरे जोडले विधानसभेत दाखवतो तुम्हाला पाठव हो। मराठा जर मी नाही देणारा बनविला तर नाव बदलून ठेवा मराठा मुस्लिम दलित बारा एक जर एकत्र आले ना यांचा सुकडा साफच केला म्हणून समजायचा नुसतं ब्याण्णव ते त्र्याण्णव मात्र माझ्या एकट्या माय बाप मराठ्याचं वर्ष सगळे ऐकून झालं मला हिसका दाखवत त्या टायमाला आता माझं तोंड थोडं कोरडं पडायला लागले त्याने मी जास्त नाही बोलत